त्याने आता रडणं सोडून दिलंय. तो हल्ली विनाकारण हसतो. हसता हसता डोळे पाणावलेच तर कुणालाही न कळता पुसतो. तो पावसात बाहेर पडत नाही. तो उन्हावर सध्या चिडतही नाही. बाहेर अखंड पाऊस बरसला तरी तो साधी खिडकीही उघडत नाही. कविता सोडाच, पण त्यानं तिचं नाव गिरवणंही दिलं आहे सोडून. हिंडत असतो असा जणू एखादा फिरतो विरक्तीची वस्त्रे ओढून. एकांती स्वतःशी तो खूप रमतो, पण गर्दीत आला की कळवळतो. त्याच्यासारखा कोणी दिसला तर तळमळतो अन व्याकुळतो. माझ्यातला तो असा का वागतो मला कधी काही कळले नाही. पण हेही खरे की त्याच्याइतके मला कधी कुणी छळले नाही.